नमस्कार. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अंतर्गत जवळपास 64 पदांकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून ऑनलाईन अर्ज 29 तारखेपासून ते 19 जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. चला तर या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर यामध्ये प्रादेशिक अधिकारी याकरता 2 पदे आहेत, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी 1 जागा, वैज्ञानिक अधिकारी 2 जागा, कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी 4 जागा, प्रमुख लेखापाल याकरता 3 जागा, विधी सहाय्यक मित्रांनो 3 जागा आहेत, कनिष्ठ लघुलेखक याकरता 14 जागा, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक 16 जागा, वरिष्ठ लिपिक 10 जागा, प्रयोगशाळा सहाय्यक 3 जागा आणि कनिष्ठ लिपिक टंकलेखक 6 जागा आहेत. तर अशा प्रकारे नवीन भरती प्रक्रिया सुरू झाली असून प्रत्येक पदांचा तपशील येथे देण्यात आला आहे. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. तर यामध्ये प्रादेशिक अधिकारी याकरता post graduation degree in engineering or it is a equivalent from recognise university, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री इंजिनिअरिंगमध्ये हवी आहे आणि समतुल्य देखील चालणार आहे. आणि त्याचबरोबर तर सायन्समध्ये डॉक्टरेट पदवी हवे, त्याचबरोबर environmental science as a special subject in post graduation. तर अशा प्रकारे येथे शैक्षणिक पात्रता हवे, त्याचबरोबर 5 वर्षाचा अनुभव येथे असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं पद आहे वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी, सिनियर सायंटिफिक ऑफिसर. तर याकरता possess doctorate degree in science in equivalent from recognise university, यामध्ये डॉक्टरेट सायन्स डिग्रीमधून पाहिजे. आणि त्याचबरोबर येथे कमीत कमी पाहू शकता की लेस दॅन 5 इयर्स एक्सपिरियन्स, तर यामध्ये 5 वर्षाचा, यामध्ये डॉक्टरेट डिग्री केल्यानंतर 5 वर्षाचा अनुभव या क्षेत्रामधला असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं पद आहे सायंटिफिक ऑफिसर, वैज्ञानिक अधिकारी, याकरता post graduate degree in first class, म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री फर्स्ट क्लासमधून उत्तीर्ण पाहिजे, सायन्समधली असली पाहिजे किंवा समतुल्य डिग्री जर असेल तरी देखील चालणार आहे. तर लक्षात घ्या, या शैक्षणिक पात्रतेवर आधारित 3 वर्षाचा कामाचा अनुभव, प्रॅक्टिकल केल्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं पद आहे ज्युनियर सायंटिफिक ऑफिसर. तर याकरता पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री विज्ञान शाखेतील असणे आवश्यक आहे आणि किंवा समतुल्य डिग्री देखील चालणार आहे. तर यामध्ये या शैक्षणिक पात्रतेच्या आधारावरती 2 वर्षाचा अनुभव ज्युनियर सायंटिफिक ऑफिसर या पदासाठी असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं पद आहे हेड अकाउंटंट. तर याकरता प्रमुख लेखापाल, याकरता शैक्षणिक पात्रता आहे डिग्री विथ फर्स्ट क्लास, म्हणजेच पदवी फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर 3 वर्षाचा अनुभव देखील असणे आवश्यक आहे. तर यामध्ये अदर देखील पाहू शकता की प्रेफरन्स कोणाकोणाला दिलं जाणार आहे, तर diploma personnel management office administration जर ज्याचा उत्तीर्ण असाल अनुभव असेल तर यांना प्राधान्य असेल. त्याचबरोबर candidate have experience in account department, म्हणजेच अकाउंटंटचा जर अनुभव असेल त्यांना प्राधान्य असेल, त्यांना कम्प्युटरचं नॉलेज असेल, गव्हर्नमेंट रूलचे जर माहिती असेल तर अशा किंवा अशा अनुभवधारक जे असतील तर अशा उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर लीगल असिस्टंट, विधी सहाय्यक, तर याकरता कायदा पदवी लागणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची आणि अनुभव 1 वर्षाचा असणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर preference shall be given departmental candidate possessing the Qualification having 3 years experience म्हणजे 3 वर्षाचा अनुभव कायदा पदवीनंतर तुम्हाला असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं पद आहे ज्युनियर स्टेनो कनिष्ठ लघुलेखक. तर याकरता सर्वप्रथम पदवी उत्तीर्ण उमेदवार असावा. त्यानंतर गव्हर्नमेंट कमर्शियल सर्टिफिकेट GCC अंतर्गत शॉर्ट हँड टाईपरायटिंग 100 शब्द प्रति मिनिट आणि 40 शब्द प्रति मिनिट टायपिंग इंग्रजी किंवा 80 शब्द टायपिंग चालेल किंवा 30 शब्द प्रति मिनिट मराठी चालणार आहे. अनुभवाची गरज नाही आहे. आणि त्याचबरोबर येथे तर लक्षात घ्या, तर यामध्ये डिपार्टमेंटल जर कॅन्डिडेट असतील ज्यांनी सरचं क्वालिफिकेशन प्राप्त केलं आहे तर अशा उमेदवारांना देखील प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, तर याकरता first class degree in science, तर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता किंवा समतुल्य परीक्षा चालणार आहे. त्याचबरोबर 1 वर्षाचा अनुभव तर या क्वालिफिकेशनवरती असणे गरजेचं आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक या पदाकरता पदवी लागणार आहे. 3 वर्षाचा लिपिक पदाचा अनुभव या क्वालिफिकेशनवरती असणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, तर याकरता डिग्री इन सायन्स किंवा समतुल्य पदवी चालणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक टंकलेखक याकरता सर्वप्रथम ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर GCC typing यामध्ये पाहू शकता की टाईपरायटरवरती 30 शब्द प्रति मिनिट इंग्लिश टायपिंग किंवा मराठी चालणार आहे. तर अशा प्रकारे लक्षात घ्या की लिपिक टंकलेखक पदाकरता 2 वर्षाचा अनुभव किंवा ॲक्युरिंग the qualification नंतर म्हणजे सरची शैक्षणिक पात्रता किंवा व्यावसायिक पात्रता मिळवल्यानंतर 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे इथे अभ्यासक्रम देखील देण्यात आला आहे. संपूर्ण PDF file पाहून तुम्हाला हा अभ्यासक्रम पाहून घ्यायचा आहे. ऑनलाईन परीक्षा जी घेतली जाणार आहे तर पाहू शकता की गट अ मधील सर्व पदांकरता लेखी परीक्षा आणि मुलाखत असेल. लेखी परीक्षा 160 गुणांची, मुलाखत 40 गुणांसाठी. गट ब आणि क पदाकरता 200 गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. तर अशा प्रकारे परीक्षा शुल्क ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये असणार आहे आणि मागासवर्गीय आणि OBC category साठी 900 रुपये इतका शुल्क आकारला जाणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुरुवात झाली असून अंतिम तारीख 19 तारीख देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पदांची शैक्षणिक पात्रता आणि संपूर्ण PDF file पाहून तुम्हाला अर्ज करायचा आहे. तसंच अर्ज कसा करायचा तर या संदर्भातला व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे अशा प्रकारे खात्रीशीर माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.